विधानसभेला ठाकरे मुंबईतील छत्तीस पैकी पंचवीस जागा लढण्याच्या तयारीत, काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत काही जागांवर अदलाबदली केली जाणार. वरुण सरदेसाई वांद्रेतून निवडणूक लढण्याची शक्यता, विधानसभा लढण्याची इच्छा ठाकरेंकडे व्यक्त. वांद्रे पूर्वाची जागा ठाकरेंच्या सेनेसाठी सोडली जाण्याची शक्यता. मुख्यमंत्री शिंदेंनी बोलावली बैठक, सर्व मंत्री आमदार वर्षा निवासस्थानी राहणार हजर, सलग तीन दिवस होणार महत्त्वाच्या बैठका. विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीसाठी भाजपच्या कोअर कमिटीची मुंबईत मॅरेथॉन बैठक आज आणि उद्या खलबतं. बैठकीला महाराष्ट्र प्रभारी आणि सहप्रभारी उपस्थित राहणार. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज बैठक, पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी बैठकीचं आयोजन, केंद्रीय अर्थसंकल्पावर चर्चा होणार असल्याची माहिती. महाराष्ट्रात एकवीस जूनपासून ओबीसी आक्रोश यात्रा निघणार, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमधून निघणार यात्रा. कोल्हापुरात आज इंडिया आघाडीकडून शिवशाहू सद्भावना रॅली, विशाळगडावरील तोडफोड दगडफेकीचा निषेध, खासदार शाहू महाराज सतेज पाटील राहणार उपस्थित. जरांगेंवर आरोप करणाऱ्या अजय बारसकरांची गाडी पंढरपुरात जाळली, अज्ञातांविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकरांच्या आई मनोरमा खेडकर यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी, शेतकऱ्याला पिस्तूल दाखवून धमकावल्याप्रकरणी कारवाई. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कांदा प्रश्न पेटण्याची शक्यता, चाळींचे वैयक्तिक अनुदान सरकारकडून बंद, शेतकऱ्यांचा संताप.